नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केट मोठ्या सेलनंतर आज जवळपास पुलबॅकमध्ये उचललेलं आहे आणि त्यानंतर मुवमेंट चांगली बघायला मिळाली. निफ्टी बँक जवळपास 1000 पॉईंट जरी बघायला मिळालं, 300-400 पॉईंट जरी काढला असेल तर वेल डन, मोठ्या प्रॉफिटमध्ये आहात तुम्ही. ठीक आहे, आता उद्याचा विचार करूया. उद्या मार्केटमध्ये कसा ट्रेड बघायला मिळू शकतो. सर्वात आधी माफी मागतो, कालचे या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली नाही, पण आजची व्हिडिओ डेफिनेटली दररोजसारखी येईल. मार्केट जे आहे डेफिनेटली ओपनिंगवरती अवलंबून आहे. ठीक आहे, बाईंग रेंज जी आहे ही जवळपास आपण 23,000च्या वरती जर होल्ड करत असेल तर साईडवेज ओपन होऊन जात असेल तर आपण बाय करण्याचा प्रयत्न करू शकतो. सुरुवात 15 मिनिटाच्या मध्ये, हे लक्षात घ्या. परंतु गॅप ओपन झाला तर परत एकदा मार्केटने हा जो एक जवळपासचा जो रूट जो आहे जवळपास 2300 ते 23,000 ह्या 100 पॉईंटच्या वरती कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे. 2300च्या वरती जात असेल, हाय तोडून जात असेल तर डेफिनेटली परत रिएंट्री तुम्ही करू शकता, जेणेकरून मुवमेंट जी आहे तुम्हाला चांगली किंवा थोडक्यात काय ट्रेंड थोडाफार कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतो. इनफॅक्ट आपण म्हणू शकतो इनडिसिजन कॅन्डल झालेली आहे अशी जवळपास कशी झालेली आहे बघा. डेली टाईम फ्रेमवरती आजच्या दिवसाची कॅन्डल अशी झालेली आहे, मोठ्या विक्सच्या छोटी बॉडी आहे. सो दोन्ही बाजून रशी केस बघायला मिळालेली आहे, लक्षात घ्या. सकाळच्या वेळेचं ही मुवमेंट होती, संध्याकाळी सकाळी संपूर्ण टाकलेलं आहे. ठीक आहे, सो डिसिजन मेकिंग मुवमेंट आहे तो थोडाफार डिसिजन मेक होत चालला आहे. त्याचबरोबर आपण म्हणू शकतो आपला जो बजेट आहे त्याचासुद्धा विषय आहे. सो खूप साऱ्या गोष्टी चालल्या आहेत, इंटरनॅशनलसुद्धा आपल्या नॅशनलसुद्धा, सो त्यामुळे थोडंफार मार्केट इफेक्ट आहे, हे लक्षात घ्या. सो आपण काय एक्साइट करू शकतो लक्षात घ्या. सेलिंग कंटिन्यू झाली तर 22,850च्या खाली डेफिनेटली सेल करा. ठीक आहे, कोणत्या ह्या लेवलच्या खाली जर होल्ड करता सेल करा, हे लक्षात असू. गॅप डाऊन झालं तर 22,800च्या खाली होल्ड करता सेल करा. परंतु जर रेंज बिंदास जर त्या रेंजच्या खाली टिकत असेल तरच सेल करा, अन्यथा सेल करू नका. थोडाफार पुलबॅकमध्ये मार्केट उचलण्याची शक्यता चांगली किंवा जास्त आहे, हे लक्षात असू द्या. तिथून थेट जा निफ्टी बँककडे. बँक निफ्टीचा विचार केलात, बँक निफ्टी काय करण्याचा प्रयत्न करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप मोठा धुमाकूळ बँक निफ्टीने गेलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर 25 मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास सपोर्ट घेऊन ते कुठेतरी क्लोज झालेलं आहे, हे लक्षात घ्या. काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे 49,000च्या वरती क्लोजिंग एक्सपेक्टेड आहे उद्यासाठी, जे आज झालेली नाही, आज सेलिंग आली 49,000च्या खालीच. सो उद्या बाईंग रेंज जी आहे 49,050च्या वरती कुठेतरी होल्ड करताच तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न बिंदास्त करू शकता. होल्ड करताच तुम्हाला 49,200चा पहिलं टार्गेट घ्या, प्रॉफिट बुक करा आणि 49,200च्या वरती टिकत असेल तर मग तुम्ही परत एकदा रिएंट्री करण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. सेल कुठे करू शकता? 48,700च्या खाली, 48,700च्या खाली गॅप डाऊन जर झालं त्या रेंजच्या खाली टिकता सेल करा, किंवा साईडवेज ओपन होऊन जात असेल तर त्याच रेंजच्या खाली ठीक टिकत असेल तर सेल करा. जर नाही टिकलं तर डेफिनेटली सेल करू नका. आणि सेलिंगसाठी पहिली 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज होऊ द्या, त्याखाली लो तोडू द्या त्या कॅन्डलचा पुढची कॅन्डल, मग बिंदास सेल करू शकता. 100-150 पॉईंट तुम्ही 48,500पर्यंत घेण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. त्याचबरोबर गॅपअप झाला तर 49,200च्या वरती होल्ड करताच बाय करा, अन्यथा करू नका. सो सुरुवातीची 5 मिनिटाची कॅन्डल सर्वात महत्त्वाची आहे. दोन्ही दृष्टिकोनातून विचार केला तर एक बाईंग साईडची लेवलनी आणि एक सेलिंग साईडची लेवलनी, हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, माझ्या मते समजलं आहे का सांगा? मार्केट अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि सबस्क्राईब, खूप सबस्क्रायबर्स कमी आहेत मित्रांनो, आपल्याला वाढवायचे 1000 सबस्क्रायबर तरी होऊ द्यात. सो तुम्हाला ते करायचं आहे. इथं तुमची मी रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.